रहोबोथ सेवा संस्था पेठवडगाव शाखा कागल यांच्या वतीनं आणि पंचायत समिती कागल यांच्या सहकार्यानं हिंदूराव घाटगे विद्यामंदिर इथं जागतिक क्षयरोग दिनानिमित्तानं माहिती सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कागल ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुलभा पाटील यांनी क्षयरोगाची माहिती देऊन त्यांची लक्षणं, तपासणी, उपचार आणि दक्षता याविषयी मार्गदर्शन केलं. तर जिल्हा परिषद वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी राजमाने यांनी मुलांना स्वच्छता आणि पोषण आहार याबाबत माहिती देऊन फास्ट फूडचे दुष्परिणाम सांगितले. यावेळी संस्थेचे संचालक जतीनराज जगताप यांनी संस्थेच्या विविध उपक्रमांबाबत माहिती दिली. रहोबोथ सेवा संस्थेच्या वतीनं समाजातील विविध उपक्रम राबवले जातात. यावेळी जागतिक क्षयरोग दिनाचं औचित्य साधत क्षयरोगावरील जनजागृतीचं सत्र आयोजित केलं होतं. शाळेच्या मुख्याध्यापिका विद्या दिवटे यांनी सर्वांचं स्वागत केलं, तर आभार गौरी खैरमोळे यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौरेश्मा कुंभार यांनी केलं. यावेळी संस्थेचे पदाधिकारी विलास दावणे, अमोल सोनुले, गणेश बुचडे तसेच शिक्षक सौ सरिता माने, श्री संदीप बाबर, सौ मोगले मॅडम, श्री रोहित सोनुले आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.